एक असं मंदिर जिथे भूतांनी झपाटलेल्या माणसांना मुद्दामून उपचारासाठी आणलं जातं. भाविकांची अशी श्रद्धा आहे की या मंदिरात आल्यावर भूतबाधित व्यक्तीच्या शरीरातील भूतं त्यांच्या शरीरातून कायमची निघून जातात. पण इथे अनेकांचा असाही समज आहे की तुम्ही ज्या रस्त्याने या मंदिराला भेट देता त्याच रस्त्याने तुम्ही इथून परत घरी जाऊ शकत नाही. जर तुम्ही तोच रस्ता निवडलात तर इथे लोकांच्या शरीरातून उतरलेली भूतं ही उलट तुमच्यासोबत तुमच्या घरी येऊ शकतात. आमचा हा नवीन प्रवास एका साध्या बसमधून सुरू झाला होता. मी आणि माझा नवीनच बनलेला मित्र वैभव आम्ही दोघेही एकत्रच प्रवास करत होतो. ती संपूर्ण बस प्रवाशांनी खच्च भरलेली होती. विशेष म्हणजे त्या बसमधील प्रत्येक प्रवासी एकाच ठिकाणी चालले होते. ती बसच काय तर त्या बस शेजारून जाणाऱ्या प्रायव्हेट गाड्या, रिक्षा ह्या देखील एकाच ठिकाणी चालल्या होत्या. लोकांची, वाहनांची एकाच दिशेला चाललेली गर्दी पाहता असंच भासत होतं की एखाद्या गुळ साखरेसाठी हजारो लाखो मानवरूपी मुंग्या तिथे गोळा होत आहेत. तिथे नक्कीच काहीतरी असं अलौकिक दैवी काहीतरी होतं ज्यामुळे हजारो भाविक त्या मंदिराकडे आकर्षित होत होते. आम्ही महाराष्ट्राबाहेरच्या कर्नाटक सीमेला लागूनच असलेल्या गाणगापूरला चाललो होतो. माझ्या मनात त्या मंदिराबद्दल, त्या जागेबद्दल खूप कुतूहल होतं. तोच माझं लक्ष गाडीत उजव्या बाजूला असलेल्या एका सीटकडे गेलं. तिथे एक तरुण मुलगी बसली होती. तिच्या बाजूला दोन माणसं बसली होती. कदाचित ते तिच्या नात्यातलेच होते असतील, पण संपूर्ण प्रवासभर त्यांनी तिला तिच्या दोन्ही हातांना घट्ट पकडून ठेवले होते. तिचा चेहरा मला नीट दिसत नसला तरी तिचं ते हिंदी भाषेत काहीतरी बरळणं चालूच होतं. ती कधी तिच्या भयानक आवाजात त्यांना दम देत होती तर कधी भोकांड पसरून रडू लागायची. खरं तर तिची ती अवस्था मला पाहवत नव्हती. असं वाटत होतं की ती लोक किती निर्दयी आहेत, आपल्याच मुलीला असं पकडून बांधून नेत आहेत. इतक्यातच ती मुलगी भयानक ओरडू लागली, बचा बचाओ मुझे कोई, नहीं तो ये लोग मुझे मार डालेंगे. तसं एक बाई म्हणाली, हिला एका दोरीने बांधून टाका. मला राहावलं गेलं नाही. मी सीटवरून उठून जागीच उभा राहिलो आणि त्या लोकांना त्यांच्या वागण्याचा मी जाब विचारू लागलो.
माझ्या बाजूलाच बसलेला वैभव मात्र माझ्या हाताला पकडून मला जागेवर बसायला सांगत होता. ते जे काही करतायत त्यांना ते करू दे असं तो मला समजावत होता. पण मी तिथे तसाच उभा राहिलो. मला कळलं की ते एकाच कुटुंबातील तिघेच जण नव्हते, तर त्या बसमध्ये त्यांची जवळपास आठ माणसे प्रवास करत होती. पण मी न घाबरता त्यांना त्यांच्या वागण्याचा जाब विचारला. तसं त्या मुलीनेच माझ्याकडे झटकन पाठी वळून पाहिले. इतका वेळ उदास रडत बसलेली ती मुलगी माझ्याकडे पाहून मात्र अचानकच विचित्र हसू लागली. ए लडके, तू मुझे तेरे घर लेके चल. तसे बसमधले सगळेच प्रवासी माझ्याकडे पाहू लागले. मी तर त्या मुलीकडे पाहतच राहिलो. आताही रडत होती, मदतीसाठी हाका मारत होती आणि आता अशी वेड्यासारखी हसत हे काय बोलत होती. वैभवने माझ्या हाताला खेचून मला माझ्या जागेवर बसवलं, पण ती मुलगी ती तिच्या चक्क सीटवरच उभी राहिली. ती माझ्याकडे तिच्या विचित्र नजरेने अजूनही तशीच पाहत होती. तिच्या दोन्ही हातांना त्या माणसांनी घट्ट पकडलं होतं. ते तिला खाली खेचत होते, पण तरीही ती तिचं शरीर माझ्या दिशेने झुकवत होती. ती तिच्या तोंडून एखाद्या जनावरासारखा विचित्र गुरगुरण्याचा आवाज काढत होती. मला तर क्षणभर हेच कळलं नाही की त्या परिवारापासून त्या मुलीला धोका होता की त्या मुलीपासून त्या परिवाराला. मरोगे तुम सब लोग, एक एक करके मरोगे, मुझे छोडो, छोडो मुझे. मला तर काही क्षण मी बसमध्ये नाही तर सिनेमागृहातील एखाद्या थिएटरमध्ये बसून एखादा हॉरर सिनेमा पाहत असल्याचं वाटू लागलं. ती मुलगीच नाटकी होती आणि मी तिच्यासाठी उगाचच तिच्या घरच्यांशी भांडायला निघालो होतो. किती ओव्हर ॲक्टिंग करते यार ही, मी वैभवला म्हणालो, पण मुद्दामूनच जरा मोठ्या आवाजात, त्या मुलीलाही ऐकू जाईल अशा आवाजात. तसं माझ्या उजव्या रांगेत बसलेला त्या मुलीचा मामा मला रागात दम देत सांगू लागला, तू समजतोस तसं हे मुळीच नाही. आमची बाई नाटक करणारी नाही. आम्ही तिला लहानपणापासून ओळखतो. आमच्या मुलीच्या वेदना ह्या आम्हालाच कळतात. तुला काय वाटतं, तिला असं पकडून बांधून आणायला आम्हाला आनंद मिळतोय? तिचाही नाईलाज आहे. तिच्या मानेवरती बाई बसली आहे म्हणून ती अशी वागते. तिच्या शरीरात एका बाईचं भूत घुसलंय. तिने तिला जखडलंय, तिच्या वशमध्ये केलंय. खरं तर त्यांचं हे बोलणं ऐकायला किती फिल्मी वाटत होतं, एखाद्या सिनेमातील स्टोरीप्रमाणे. पण मला लेखनाची आणि या अमानवी विषयाची आवड असल्याने मला त्यांची ही गोष्ट एकदा नक्कीच ऐकायची होती. पण त्यांनी मला त्या मुलीसोबत घडलेली जी गोष्ट सांगितली ती ऐकून दिवसाही माणसांनी तुडुंब भरलेल्या त्या बसमध्येही भीतीने माझं अंग शहारलं. माझ्या अंगावर काटाच आला.
साधारण तीन महिन्यांपूर्वीची ही गोष्ट. अमृता तिच्या घराच्या पाठच्या भागात नेहमीप्रमाणे जेवणाची भांडी धुवत बसली होती. अचानकच तिला कसली तरी आरडाओरड ऐकू आली. दोन घरं सोडून एका घरात एक नवीनच जोडपं भाड्याने राहायला आलं होतं. त्यांच्या नवरा बायकोमधली ही भांडणं रोजचीच होती. पण त्या रात्री त्यांच्या घरातून काहीसा भयानक किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज त्यांच्या नेहमीच्या भांडणाच्या आवाजापेक्षा फारच वेगळा होता. अमृताने भांडी तिथे तशीच ठेवली. कोणीतरी मोठा चमकणारा बल्ब लावावा तसा तिच्या अंगणात उजेड पडत होता. अमृता धावतच तिच्या दारात आली. तिथे आरडाओरड सुरू होती. अमृताप्रमाणेच इतरही लोक आवाज कसला येतोय हे पाहण्यासाठी त्यांच्या त्यांच्या घरातून बाहेर येत होती. समोरचं दृश्य काळजाचा थरकाप उडवून लावणारं होतं. एक बाई आगीच्या विळख्यात सापडली होती. ही तीच बाई होती, नवीनच भाड्याने राहायला आलेल्या त्या जोडप्यातील एक बाई. पण हे सगळं काय घडलं होतं? सगळी लोक तिची आग विझवण्याचा प्रयत्न करू लागली. सगळेच पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण तिच्या साडीने चांगलाच पेट घेतला होता. तिने स्वतःवर पुष्कळ रॉकेल ओतून स्वतःला आग लावली होती. रॉकेलमुळे आगीचा निघालेला भडका शांत होत नव्हता. ती बाई इथून तिथे पळत होती. अखेर ती तिच्या गुडघ्यांवर बसली. शेवटी कोणीतरी त्यांच्या घरातून गोदड्या, जाडजूड चादरी घेऊन आलं. ते त्यांनी तिच्या शरीराभोवती गुंडाळलं आणि बऱ्याच प्रयत्नानंतर शेवटी ती आग विझवण्यात त्यांना यश मिळालं. पण त्यानंतरची त्या बाईची अवस्था सर्वांसाठीच फार वेदनादायक होती. तिचं शरीर जिथे तिथे जळालेलं होतं. तिच्या तोंडून सतत विव्हळत रडण्याचे आवाज येत होते आणि ती तिथेच बेशुद्ध होऊन पडली. खाली पडताना तिची नजर शेवटची अमृतावर खिळली होती. अमृता ते संपूर्ण दृश्य पाहून इतकी घाबरली की ती रडत तिच्या घरी अंथरुणात जाऊन पडली. अमृता आणि त्या बाईची गेल्या काही दिवसांपूर्वीच मैत्री झाली होती. ते जोडपं महाराष्ट्राबाहेरून तिथे आलं होतं, त्यामुळे त्या बाईच्या नात्यातलं तिथे कोणीच नव्हतं. काल परवाच ती अमृताला सांगत होती, मेरा यहाँ पे अपना कोई भी नहीं है, मैं यहाँ अकेली हूँ. अगर मुझे किसी चीज की कभी जरूरत होगी तो मैं तुम्हारे पास ही आऊंगी. यावर अमृतानेही तिला होकारच दिला होता. पण दोनच दिवसांत तिचं हे असं व्हावं. त्या बाईचा त्याच रात्री मृत्यू झाला आणि या गोष्टीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आगीने वेढलेली ती बाई ज्या झाडाखाली कोसळली होती, लोकांना त्या झाडाखाली रात्रीचं तिचं प्रेत फिरताना दिसायचं. रात्रीच्या वेळी त्या परिसरातील कुत्री मिळून त्या झाडाखाली येऊनच भयानक विव्हळू लागायची.
तिथल्या अनेकांनी तर या गोष्टीचा इतका धसका घेतला होता की अंधार पडल्यावर ते आपल्या घरातून बाहेरच पडत नसत. या घटनेला आता जवळपास महिना उलटला होता. तिथल्या लोकांच्या मनातील भीती थोडीफार का होईना पण कमी झाली होती. एके दुपारी अमृता तिच्या मैत्रिणीसोबत काहीतरी खरेदी करायला घराबाहेर गेली. तिथून परत येताना त्यांना जरा उशीरच झाला. घड्याळात रात्रीचे साधारण आठ वाजले होते. त्या दोघीही एकमेकींचा हात पकडून झपझप चालू लागल्या. त्या दोघी काही वेळातच तिथे असलेल्या त्या झाडापाशी आल्या. तसा अमृताला तो भयानक प्रसंग आठवला. तिने आणि तिच्या मैत्रिणीने घाबरतच त्या झाडाच्या दिशेला पाहिले. त्यांना त्या झाडापाठी एका बाईची अस्पष्टशी आकृती उभी दिसली. अंधार असल्याने ती बाई कोण होती हे नेमकं कळत नव्हतं, पण त्या झाडापाठी वाऱ्यासोबत मोकळे हलणारे तिचे ते केस पाहून भीतीने दोघांचंही अंग शहारलं. अमृताची मैत्रीण घाबरून अमृताला म्हणाली, अमृता, तिथे नको बघूस, चल आपल्याला इथून लवकर निघायला हवं. थंड पडलेल्या त्यांच्या पावलांनी त्यांची नजर जमिनीवर ठेवत त्या तिथून कशाबशा निघाल्या खऱ्या, पण त्या तिथून काहीच अंतर पुढे चालल्या असतील तोच अमृताच्या कानांवर एक ओळखीचा आवाज पडला, मैं तुम्हारे साथ आ सकती हूँ क्या? तो आवाज त्याच मृत बाईचा होता. अमृताने झटकन पाठी वळून पाहिले. तिने नकळतच तिच्या प्रश्नाला होकार दिला होता. तिने त्या झाडाजवळ पाहिले तर त्या झाडापाठी दोन भयानक डोळे छोट्या बल्बप्रमाणे चमकत होते. अमृता त्या डोळ्यांकडे संमोहित झाल्यासारखी एकटक पाहतच राहिली. ती सरळ त्या बाईच्याच दिशेने पाठी जाऊ लागली. तोच अमृताच्या मैत्रिणीने अमृताचा हात जोरात खेचला. अमृता, कुठे चालली आहेस? लवकर चल इथून, असं म्हणत अमृताची मैत्रीण अमृताला खेचत अमृताच्या घरी घेऊन गेली. अमृता मात्र तो संपूर्ण रस्ता सारखी पाठी वळून त्या झाडाकडेच पाहत होती. घरी पोहोचल्यावर त्याच रात्री जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा साधारण दीडच्या सुमारास अमृता झोपेत काहीतरी बडबडू लागली. अमृताच्या आईने तिला उठवण्यासाठी तिला स्पर्श केला तेव्हा अमृताचं शरीर भट्टीसारखं तापलं होतं. त्या रात्रीपासूनच अमृताच्या वागण्यात विचित्र बदल घडून आला. सुरुवातीचे काही दिवस तर ती जेव्हा एकटी भांडी घासायला तिच्या घराच्या पाठच्या भागात जात असे तेव्हा तिला तिच्या कानांवर त्या बाईची कुजबूज ऐकू येत असे.
पण तिला ते आवाज बाहेरच्या अंधारातून येत आहेत की स्वतःच्या शरीरातूनच येत आहेत हेच कळत नसे. या उलट तिथल्या लोकांना त्या झाडाजवळ दिसणारी ती बाई आता अचानकच दिसायची बंद झाली होती. तिथे बाकी राहिली होती ती फक्त एक भयान शांतता. एके दिवशी कपडे वाळत घालायला गेलेली अमृता अजून घरात कशी आली नाही हे पाहायला अमृताची आई त्यांच्या अंगणात गेली. तिथे पाहते तर काय, अमृता तिच्या आईची साडी स्वतःच्या शरीरावर टाकून पाहत होती. अमृताच्या आईला अमृताच्या या गोष्टीचं जरा कौतुकच वाटलं, कारण अमृता फक्त ड्रेस वापरत आली होती. पण एके दिवशी अमृता चक्क तिच्या आईची साडीच नेसून आली आणि तिच्या घरातले सगळेच आश्चर्यचकित झाले. साडी कशी नेसायची हेच माहीत नसलेली अमृता एखाद्या जाणकार महिलेप्रमाणे साडी व्यवस्थित नेसून आली होती. आता मात्र तिच्या घरच्यांना अमृताची काळजीच वाटू लागली. ती तासनतास आरशासमोर बसून राही. आरशात बघत स्वतःशीच काहीतरी बोलत राही. तिला कोणी हटकलंच तर ती विचित्र आवाजात गुरगुरत त्याच्या अंगावर जाई. पण मध्येच ती तिच्या आईकडे जाऊन घाबरल्यासारखी रडत बसे. ती सांगायची, आई, मला त्या बाईचा आवाज सतत माझ्या कानांवर ऐकू येतो. ती सारखी माझ्याशी काहीतरी बोलत असते. पण खरा कहर तर त्या दिवशी झाला. एके रात्री अमृता तिच्या घरातून कोणाला काहीही न सांगता निघून गेली. तिच्या घरचे सगळेच काळजीत पडले. अमृता याआधी असं कधीच वागली नव्हती. सगळ्यांनी भीतीने शोधाशोध करायला सुरुवात केली. तोच अमृताची मैत्रीण अमृताच्या घरी आली. ती तिच्या घरच्यांना घेऊन त्या झाडापाशी गेली. तिथे येऊन अमृताच्या घरचे पाहतात तर काय, अमृता तिचा भयानक अवतार करून होती. मोकळे सोडलेले केस, डोळ्यांमध्ये भलताच राग घेऊन ती हिंदी भाषेत मोठमोठ्याने बडबडत शिव्या घालत तिथले दगड उचलून त्या जोडप्याच्या घरावर फेकत होती. त्या बाईच्या मृत्यूनंतर ते घर बंदच ठेवण्यात आलं होतं. तिचा नवरा तिथून दुसरीकडे शिफ्ट झाला होता आणि त्या घरात कुणी राहायला तयारच होत नव्हतं. अमृताच्या ह्या विचित्र वागण्याने तिथे जमलेले सगळेजण आपापसात बोलू लागले. ह्या मुलीच्या शरीरात त्या बाईचं भूत तर नाही ना शिरलं? अमृताच्या घरच्यांनी अमृताला कसंबसं ओढत तिच्या घरी आणलं. पण ती घरी येऊनही शांत बसली नाही. ती घरातील वस्तू इथे तिथे फेकू लागली. घरात आदळआपट करत तिच्या घरच्यांना शिव्या घालू लागली. एरवी वडिलांसोबत उलट एक शब्दही न बोलणारी अमृता तिच्या वडिलांना चक्क शिव्या घालत होती. त्यांनी ती रात्र कशीबशी घालवली आणि अमृताच्या घरच्यांनी दुसऱ्याच दिवशी एका डॉक्टरला घरी आणले.
डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या खाऊन अमृता जोवर झोपून असायची तोवर सगळं शांत असायचं. पण एकदा का त्या गोळ्यांचा असर कमी झाला की अमृता तिच्या त्याच भयानक रूपात यायची. शेवटी अमृताच्या मामाच्या ओळखीने त्यांनी एका माणसाला तिथे आणले. त्यांनी आधी घरात होम हवन करून घेतला. मग त्यांनी अमृताच्या घरच्यांना काही वेळासाठी घराबाहेर थांबायला सांगितले. आता त्या घरात अमृता आणि तो माणूस असे दोघेच जण होते. त्या माणसाने अमृतावर मंत्रजाप सुरू केले. अमृता अंगात भूत शिरल्यासारखी भयानक वागू लागली. ती ओरडत होती, किंचाळत होती. घरातच आदळआपट करत ती दारावर हात मारत जोरात ओरडू लागली. पाणी, पाणी, मला कोणीतरी प्यायला पाणी द्या. बाहेर दाराजवळच बसलेले अमृताच्या घरचे हे सगळं ऐकत होते. अमृताच्या मामाने तिच्या घरच्यांना नकारार्थी मान डोलावून नाही असं सांगितलं. पण अमृताच्या आईला तिच्या मुलीचा हा पाण्यासाठीचा आक्रोश सहन झाला नाही. तिने घराचं दार उघडलं आणि ती धावत जाऊन अमृतासाठी ग्लासभर पाणी घेऊन आली. पण या सगळ्यात त्या माणसाच्या पूजेत खंड पडला होता. अमृताच्या आईने खाली वाकून अमृताला पाण्याचा ग्लास देऊ केला. अमृता धापा टाकत होती. तिचं संपूर्ण शरीर कापरं भरावं तसं थरथरत होतं. अमृताबाई, हे पाणी पी आणि शांत हो, असं म्हणत तिच्या आईने काळजीने अमृताच्या डोक्यावर तिचा हात ठेवला. पण अमृताने तिच्या आईचा हात झटकून सरळ तिच्या थोबाडीतच मारली. सगळेजण आ करून अमृताकडे पाहतच राहिले. मुझे मारना चाहते हो ना तुम सब, असं म्हणत ती भयानक आवाजात गुरगुरू लागली. तेव्हा हा सगळा प्रकार पाहून त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका आजीने त्यांना ह्या मंदिराबद्दल सुचवलं. आम्ही बसलेल्या बसला एक जोराचा धक्का बसला आणि मी भानावर आलो. त्या मुलीचा मामा मला तिची जी गोष्ट सांगत होता ती माझ्या डोळ्यासमोर एखाद्या चलचित्राप्रमाणे फिरू लागली. जणू मी तिची ती संपूर्ण गोष्ट स्वतः तिथे राहून अनुभवतच होतो. मी त्या मुलीकडे पाहिले आणि तिने मला बोललेल्या शब्दामागचा अर्थ मला कळला. मुझे उसके घर जाना है. म्हणजे त्या मुलीच्या शरीरातील आत्मा मला तिला माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन जायला सांगत होता. माझ्या शरीरावर सरकन काटा आला. हे किती भयानक होतं. तोपर्यंत आमची गाडी गाणगापूरला येऊन थांबली. मी आणि वैभव गाडीतून सगळ्यात शेवटी उतरलो होतो.
खरं तर त्या मुलीचं बोलणं माझ्या मनातून जातच नव्हतं, म्हणून मला त्यांच्यापासून जरा लांबच राहायचं होतं. मी आणि वैभव आम्ही मित्रांनी तिथल्या मंदिराला, मठाला जाऊन भेट दिली. काही काळ आम्ही तिथेच घालवला. तिथलं वातावरण साहजिकच मन प्रसन्न करणारं होतं. पण थोड्या वेळातच तिथे दत्तगुरूंची आरती सुरू झाली आणि तिथलं चित्रच पालटून गेलं. काही लोक ओरडू लागली, ती बघा, ती बघा, भूत लोखंडी खांबावर चढत आहेत. आम्ही त्या दिशेने पाहिले तर तिथे काही लोक तिथल्या खांबावर चढले होते. माझी नजर मधोमध उलट्या लटकलेल्या त्या मुलीकडे गेली. ही तीच मुलगी होती. ती त्या आडव्या खांबाला अक्षरशः उलटी लटकली होती. ती समोर असलेल्या पादुकांकडे पाहून शिव्या देत होती. ती ओरडत होती, छोड, छोड मुझे, छोड मुझे. दिवसाढवळ्याही तिचं हे वागणं अक्षरशः धडकी भरवणारं होतं. त्यात इतरही लोकांचा आरडाओरड आणि गोंगाट सुरूच होता. आम्ही ते दृश्य लांब उभे राहून पाहतच राहिलो. हा खरंच कोण्या भूतबाधेचा प्रकार होता की कोणता मानसिक आजार? गाणगापूर हे दत्त मंदिरासाठी ओळखलं जात असलं तरी तिथे असलेला नृसिंह सरस्वती यांचा मठ हा याच भूतबाधा उतरवण्यासाठी प्रसिद्ध आहे. नृसिंह सरस्वती यांना दत्ताचाच एक अवतार मानला जातो. तिथे असलेला मठ आणि पादुका ह्या नृसिंह सरस्वती यांच्याच आहेत. इथे असंही मानलं जातं की आजही नृसिंह सरस्वती हे इथे त्यांच्या भाविकांना गुप्त रूपाने दर्शन देत असतात. या मठाला दर दिवशी हजारो लाखो भाविक भेट देत असतात आणि खास करून पौर्णिमा आणि अमावस्येला तर इथे भाविकांची जास्तच गर्दी पाहायला मिळते. याला कारण आहे ती म्हणजे भूतबाधा. इथल्या भाविकांचा असा समज आहे की इथे आल्यावर भूतबाधित व्यक्तींच्या अंगातील भूते ही कायमची निघून जातात. गाणगापूरच्या मंदिरात दत्तगुरूंचा वास असल्याचं मानलं जातं. इथे आल्यावर आपल्या शरीरातील वाईट आणि नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जातो असा इथे येणाऱ्या भाविकांचा समज आहे. आम्ही गाणगापूर मंदिरात दत्तगुरूंचं, तिथल्या नृसिंह सरस्वती यांच्या मठातील पादुकांचं दर्शन घेऊन आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. बसमध्ये त्या माणसाने आम्हाला सांगितलेली त्या मुलीची संपूर्ण गोष्ट अजूनही आमच्या डोक्यात होती. तोच आम्हाला तिथे एक आमच्यासारखाच भाविक दिसला. त्याने आम्हाला जे काही सांगितलं ते ऐकून आमच्या मनातील तिथल्या गोष्टींचं गूढ अजूनच वाढलं गेलं. तो म्हणाला, तुम्ही ज्या रस्त्याने या मंदिरात आला त्याच रस्त्याने तुम्ही परत जाऊ शकत नाही. आम्ही जरा आश्चर्यानेच त्याच्याकडे पाहिले आणि त्याला विचारले, असं का? तेव्हा त्याने जे काही सांगितले ते कल्पने पलीकडचे होते. तो म्हणाला, की इथे देशविदेशातून अनेक भाविक भूतबाधेसाठी उपचार करण्यासाठी इथे येतात. इथे येताच त्यांच्यातील दुष्ट, वाईट, नकारात्मक शक्ती नाहीशा होतात. पण जर तुम्ही इथून परत त्याच मार्गाने निघालात तर इथे सुटलेल्या वाईट शक्ती या तुमच्यासोबत तुमच्या पाठी येऊ शकतात. असं सांगून तो ह्याची आम्हाला अजून एक गोष्ट सांगू लागला. लोकांच्या तोंडून ऐकत असलेल्या ह्या गोष्टी किती खऱ्या होत्या हे आम्हालाही माहीत नाही. पण जर ह्या गोष्टींवर लाखो करोडो लोकांचा विश्वास असेल तर यात नक्कीच काहीतरी तथ्य असण्याची शक्यताही नाकारता येणारी नाही.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.